नारळी पौर्णिमा व रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून बीबी न्यूज चॅनल आपल्यासाठी घेऊन येत आहे शुभेच्छा जाहिरातींची सुवर्ण संधी, तेही रुपये 1000 फक्त. तर आजच संपर्क साधा 9325486242, 8149698777. कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग येथे देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी हे होते. याप्रसंगी संस्थेचे विश्वस्त नागनाथ श्री रामदास श्रीनिवास गड्डम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताचे गायन करण्यात आले व विद्यार्थ्यांकडून तिरंगा प्रतिज्ञा म्हणून घेतली गेली. प्राचार्य युवराज मेटे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. प्रशालेचे सहशिक्षक संजीव बोर्ला यांनी सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या देशभक्ती गीताचे सामूहिक गायन घेतले. यावेळी RSP संचलनाद्वारे ध्वजाला मानवंदना देण्यात आली. यावेळी शहरस्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेला व पुणे विभागीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेल्या सोहम भोसले, विराट चौगुले, विठ्ठल भोसले, राजवीर दोरकर या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या शुभहस्ते विविध विषयांवरील भित्तीपत्रकांचे अनावरण करण्यात आले. त्यातून स्वातंत्र्योत्तर भारताची प्रगती, AI म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे कोणते, तसेच इतर शैक्षणिक, वैज्ञानिक व राष्ट्रीय विषयांची माहिती विद्यार्थ्यांना मिळते. त्यानंतर देशाबद्दलचे आपले विचार विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. त्याचप्रमाणे काही हिंदी व तेलुगू देशभक्तीपर गीतांवर विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कार सादर केले. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती व शिस्त यांचा संस्कार करणारी माझा देश माझा अभिमान ही छोटीशी नाटिका विद्यार्थ्यांनी सादर केली. यावेळी संपूर्ण वातावरण देशभक्तिमय बनले होते. स्वातंत्र्य दिनाची आठवण म्हणून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी प्रातिनिधिक स्वरूपात कुचन प्रशालेचे नवनियुक्त विद्यार्थी प्रतिनिधी समर्थ खेमकर व विद्यार्थिनी प्रतिनिधी साक्षी भटकर व आज ज्यांचे वाढदिवस आहेत त्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी विविध उपक्रमांचे कौतुक केले व स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व तसेच तिरंगा ध्वजाचे डिझाईन तयार करण्यात पद्मशाली समाजाचे पूर्वज पिंगळी व्यंकय्या यांचा सहभाग होता, याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचे सांगितले. उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता गेंगाणे यांनी केले. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, पर्यवेक्षिका प्रणिता सामल, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.